ते कसं ओढलं की एक ओंकारला पण आणलं होतं पण तुटलं ते. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. हे बघा प्रज्वलचं काय चाललंय मध्ये मध्ये. आता क्लासहून आलाय, दाखवते मी मावशीला काकांना कसे भेटले. पावसात गेले स्कूटीवर प्रज्वलला घेऊन, येऊ जर्किन घालूनच होता आणि मी तर पूर्ण भिजून गेलते.
कशाला आला तुम्ही गाडीवर?
आम्ही गाडीवर आलो. हे आले आता मंदिरामध्ये, संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात. खूप सगळे लोक आले होते ट्रॅव्हल्सने नाही का, फिरायला गेलेले, अष्टविनायकला गेलेले. दोन तीन ट्रॅव्हल्स बाहेर लागलेल्या होत्या आणि एक आमची ट्रॅव्हल्स होती बीडची. त्यात काका मावशी आणि त्यांचे काही नातेवाईक होते, मावशीचे नंदा वगैरे होत्या. आणि आलो तर आम्ही त्यांना भेटायला. डब्बा घेऊन पण आलते मी. हे प्रज्वलला पूर्ण पॅक केलं तर जर्किंग घालून. मग आलो तर आम्ही पण दर्शनाला. दर्शनाला काही गर्दी नव्हती एवढी. ती मावशी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं इथं समोर. आणि नंतर पलीकडे साईडला गेलं तुकाराम महाराजांचं शिळा मंदिर आहे, राम लक्ष्मण सीता आहे. तुम्हाला दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये पाठीमागं. आणि पाठीमागं मंदिर पण आहे महादेवाचं, तिथं पण दर्शनाला गेलो आणि आम्ही सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतले. एवढा पाऊस सुरू होता की फोटो वगैरे काढायला नाही जमलं. हे महादेवाच्या मंदिरात थोडंसं केलं शूट, इथं कॅमेरा वगैरे काही नव्हता. ती पिंक कलरची साडी ती माझी मावशी आहे, ती अलीकडची ती मावशीची नणंद आहे आणि पलीकडच्या त्यांचे रिलेटिव्हच आहे कोणतरी, मला नाही माहिती ते. आणि हे शिळा मंदिर, संत तुकाराम महाराजांचं हे शिळा मंदिर. इथं प्रधानमंत्री आलते याचं उद्घाटनसाठी नाही का, दोन दोन वर्षापूर्वी आलते प्रधानमंत्री मोदीजी. हे इथं उद्घाटन केलं त्यांच्या हाताने. आणि पहिलं साधं होतं, नंतर आता वरच्यावर नवीन नवीन काही काही चाललं आहे बांधकामाचं, अजून काम सुरूच आहे. हे बघा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिर, शिळा मंदिर. मग इथं आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि काही लोक पाठीमागच होते, आमच्यासाठी पुढं आलते मावशी आणि काका. मी मंदिरात येऊन बसली होती. एवढा पाऊस होता ना, प्रज्वल पण आला होता, त्याला घरी राहा म्हणलं नको मला, मला पण यायचं आहे. मग स्कूटीवर आम्ही दोघं आलो होतो, त्याचे पप्पा दुकानातून तिकडूनच आले होते. मग म्हणला पाहुणे इतक्या लांबून आल्या, कसं भेटून गेल्यावर त्यांना पण बरं वाटतं ना, आपल्याला पण इथं आल्यावर भेटल्यावर आपल्याला पण बरं वाटतं. तसंच गेल्यावर मग वाटतंय आपण नाही का गे जायला पाहिजे होतं, भेटायला पाहिजे होतं.
मग नंतर मग झाले दर्शन वगैरे झाले. मावशीने माझ्यासाठी काय काय आणलं होतं ते बॅगमध्ये होतं, ते हातातच होतं तिच्या गाडीतून तशीच घेऊन आलेली. आणि हे बघ, आज बनवली होती मासवडी. बघा मी कशी बनवते तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. कुणी प पुडदाची वडी म्हणतात, कुणी मासवडी म्हणतात, कुणी काय काय वेगळे वेगळे नाव आहेत. हे बघा, कांदा, खोबरं आणि लसूण असं गॅसवर भाजून घ्यायचं छानपैकी. मस्त कलर येतो भाजीला पण येतो आणि चवीला पण चविष्ट लागते मस्त पैकी. हे असं भाजून वगैरे घेतलं, अद्रक पण घेतली, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची पेस्ट करून. मग गॅसवर ठेवलं. हे आधीच होतं काय धने वगैरे, धन्याची पावडर मी आधीच करून ठेवलेली होती एक किलोचं धने वगैरे भाजून, त्याच्यामुळे मी ह्याच्यात धने नाही टाकले, धने पण टाकतात. मग पावडर होती माझ्याकडे. मग आधी बेसन करायचं घट्ट असं बेसन, जिरे जिरे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असते त्याला, पण माझ्याकडे नव्हती, त्याच्यामुळे मी हाय असं जे घरात होतं ते त्यांनीच बनवलं ते बेसन व वडीसाठी. थोडासा कढीपत्ता टाकला, कोथिंबीर आणि हिरवी मिरची खूप छान होते, पण माझ्याकडे नव्हतं. हळद हे अशी लाल मिरची पावडर टाकलं, त्याच्यात जास्त काय टाकायचं नसतं. मग एवढंच टाकलं आणि एक ग्लास पाणी टाकलं आणि एक वाटी ग्लास हे बेसन पीठ, एक ग्लास पाणी आणि एक वाटी बेसन पीठ, एवढ्यामध्ये छान अशा आपल्या च चार पाच जणाला पुरेल असं वड्या मस्त झाल्या होत्या. दाखवते कसे करते, आमची कशी पद्धत आहे गावाकडची ती बघा. हे बघा, असं हटून घ्यायचं बेसन, म्हणजे ते जे गुटुळ्या होत नाही, अशा गाठी गाठी होत नाही, त्याच्यामुळे हे असं छानपैकी हाताने सोडायचं. असं एकत्र पीठ कधी टाकायचं नाही, हाताने थोडं थोडं करून जसं बसेल तसं त्या पाण्यामध्ये तेवढं घट्ट असं पीठ टाकून घ्यायचं आणि बेसन हटून घ्यायचं. मग वड्यासाठी ते तयार होतं. मस्त झाकून ठेवायचं पंधरा वीस मिनटं, म्हणजे ते चांगलं शिजतं. मग शिजल्याच्या नंतर त्या वड्या अशा आपण भाजीमध्ये जरी सोडल्या तरी अशा गाळ होत नाही, छान होतं. त्याला झाकून ठेवायचं. आणि नंतर मी इकडं तयारी केली वडीमध्ये टाकायचं साहित्य. ते वाटण काढलं होतं का मिक्सरमधून, ते पण एक चमच घेतलं, लाल मिरची पावडर घेतलं, काळं मसाला घेतला, खोबरं घेतलं. आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, तीळ पण टाकतात कोणी कोणी. मी जे असेल ते ते तेच घेतलं, एवढं काही मी काही बघत बसले नाही. कोथिंबीर वगैरे टाकतात बारीक अशी करून, पण जे आहे घरी तेच. सोमवार होता शेवटचा, त्याच्यामुळं म्हणलं पुरणपोळी करणं करूच तर आता पोळा पण आला, बैल पोळा आला आहे, गौराई आल्यात, गणपती आलेत, नंतर पुरणपोळी करता येईल. त्याच्यामुळं हे मासवडीचंच म्हणलं करून टाकावं नाही का. मग सोमवारी हे मासवडीची भाजी बनवली. कांदा लसूण मसाला पण टाकला थोडासा त्याच्यामध्ये, मध्ये ब भरायला म्हणजे टेस्ट पण छान येते. मीठ पण टाकायचं त्याच्यामध्ये. हे असं गरम गरमच वडी थापायची असती, थोडं हाताला चटके पण बसत होते, पण ते नंतर गार झाल्याच्या नंतर होत नाही ती, त्याच्यामुळे गरम गरम करायची असती. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि करत राहायचं असं. दोन वड्या झाल्या मस्तपैकी. अशा थापून घ्यायच्या, आपण धपाटे कसे थापतो तसे थापायचे आणि त्याच्यावरती मसाला लावायचा. आपण जे बनवला होता का तो मसाला लावून घ्यायचा. सगळ्यांना माहीत असं हे कशी बनवतात मासवडी नाही का.
हे असं सगळीकडे मसाला वगैरे लावून घ्यायचा.
चालू बंद.
आई, माझी आजी हे असेच करायचे तेव्हा बघितलेलं, मला तर काहीच येत नव्हतं. नंतर नंतर मी शिकले. एकदा सगळं अंगावर पडल्याच्या नंतर नाही का कामं वगैरे सगळं आपोआपच येत जातात ना. हे बघा अशी मासवडी बनवली. हे अशी अशी करायची, पूर्ण असं दुमतून घ्यायचं, सगळीकडे मिक्स होतं ते. हे गरमच आहे बघा, वाफी पण वाफा पण निघत आहेत. आणि हे असा कपडा घ्यायचा, कपड्याने अशी दाबायची मस्तपैकी, छान होती. खूप दिवसापासून करायची होती पण थोडासा टाईम पण लागतो ते करायला ना, कंटाळा येतो नाही का. जे वरती भाजीला असेल तेच करते, पण मला आज सोमवार पण आहे, काहीतरी वेगळं करावं म्हणून केली मासवडी. हे बघा अशी दाबून घ्यायची मस्तपैकी, छान होती. आणि थोडीशी गार व्हायला साईडला ठेवायची.
त्यात नाही बसत आहे.
हे काय उचलती लगेच हातावर घ्यायची आणि साईडला ठेवून द्यायची. अशा दोन वड्या बनवल्या मी, दाखवते तुम्हाला पुढं कशी कट करायची. हे कोण कोण करते अशी मासवडी, काय म्हणतात तुमच्याकडे ह्याला, ते कमेंट करून सांगा. हे बघा अशा दोन बनवल्या. आम्ही चौघंजण आहेत, आम्हाला बस होत्यात दोघं तिघाला.
जिल्हाधिकाऱ्यांकडून पंचनाम्याच्या सूचना.
प्रज्वल तर काय एवढं काय खात नाही, त्याला सुकीच ठेवायला लागेल, तो एवढी तिखट भाजी नाही खाणार.
शाळेत जायचं प्रश्न उपस्थित. गेल्या काही दिवसांपासून शाळेच्या मैदानाच्या पाण्याच्या टाकीचं काम.
त्याला सकाळी डब्याला दिली ते गवारची भाजी आणि चपाती. हे अशा कट करून घ्यायच्या, छान होतात मस्त.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया.
त्या दिवशी पाहुण्यालाच बनवायच्या होत्या, पण ते त्यांना केलं ते धपाटे, दही धपाटे.
हिंगोलीमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. यवतमाळ आणि हिंगोलीच्या सीमेवर असलेलं इसापूर धरण शंभर टक्के भरलं.
आम्हाला पण खूप दिवसापासून करायचे होते, पण मला आज करूनच टाकूया.
इसापूर धरणाचे पंधरा पैकी तेरा दरवाजे उघडले.
कोथिंबीर नव्हती, पण मला जाऊ दे, जसे जमेल तसं करू करूया.
लोकांना जोरदार पाऊस, पिकांना जीवनदान मिळालं. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण.
छान झालं ते मस्त टेस्टला, थोडे झणझणीत झालं त्या तिखट. हे असे केले मासवड्या
भंडाऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू. पावसामुळे नागरिकांना उन्हाच्या उकाड्यापासून दिलासा. धान उत्पादक शेतकऱ्यांना पावसाचा मोठा फायदा.
मस्तपैकी. घरचं बेसन पीठ, घरची डाळ होती, दळून आणलेली होती, मग छान झाले. आता बेसनाचे लाडू पण करायचे होते गुरुचरित्र पारायणाला, ते जमले नाहीत, पण आता बनवते.
छत्रपती संभाजीनगरमधील सय्यदपूरमध्ये पावसामुळे नळकांडी पूल वाहून गेला.
आम्हाला बाहेर पण जायचं आहे, मग सोबत पण होतील आणि तुम्हाला पण दाखवते व्हिडिओमध्ये बेसनाचे लाडू आम्ही कशी बनवतो.
ग्रामस्थांनी पीयूसी टाकून येण्याजाण्यासाठी मार्ग तयार केला.
हे बघा अशी केली मासवडी,
चौदा दरवाजे उघडले. धरणामधून तापी नदीपात्रामध्ये अठ्ठावीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग.
कशी वाटते बघा, किती छान असा कलर पण आलाय, येलो येलो कलर आला, त्यात थोडी हळद पण टाकली होती, मस्त छान अशी झाली आहे.
विदर्भामध्ये झालेल्या पावसामुळे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची.
मग बनवले रसा भाजी, ती नाही दाखवली तुम्हाला कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता ना, त्याच्यामुळं नाही दाखवू शकले. आणि हे अशी बनवले. आणि ह्याच्यात उकळी फुटल्याच्या नंतर त्याच्यातल्या वड्या टाकायच्या, दोन चार वड्या टाकून द्यायच्या आणि आणि काही फ्राय करून ठेवायच्या तव्यावर. ह्या अशा वड्या सोडून द्यायच्या, त्याच्यात असे गाळ वगैरे होत नाही. बेसन जर चांगलं शिजून घेतलं ना, वडी जशी आहे तशीच राहते, नाही तर बेसन नाही शिजलं की ती गाळ होऊन बसते बुडाला. हे असं मस्तपैकी कलर आला कांदा भाजल्यामुळं आणि लसूण वगैरे खोबरं गॅसवर भाजल्यामुळे मग खूप छान कलर आला असा. आमच्याकडची झणझणीत ही मासवडी.
गावरान गावाकडच्या पद्धतीने केली आहे. बघा कशी वाटते. वरण भात फिक्कं वरण, तुपाची फोडणी दिली, फक्त त्याला जिरे आणि लसणाची फोडणी दिली, बीट वगैरे, कांदा, भात, चपाती, हे सगळं आपले कांदा वगैरे बीट शरीरामध्ये गेलंच पाहिजे. बीट नाही का, बीट खाल्लेलं पण चांगलं असतं आणि कांदा पण असावा रोजच्या जेवणामध्ये. हे अशी पोळी वगैरे तूप लावूनच पोळी केली आणि वरणाला पण तुपाचीच फोडणी दिली. शक्यतो तेल खायचं कमीच, म्हणजे टाळायलाच पाहिजे, तेल नाही जास्त खाल्लं पाहिजे. हे भाजीला पण छान कलर आला नाही का खोबऱ्याचा वगैरे, ते गॅसवर भाजल्यामुळे. आणि चाललंय हे दाखवायचं. हे मावशीने आणले आमच्या, हे बघा, हे कृष्णाचा पाळणा, हे राधाकृष्णाची मूर्ती आणली बघा, मूर्ती नाही फोटो. हे माझ्यासाठी बांगड्या आणल्या, छान आहेत पण थोडी मोठी साईज आहे. हे प्रज्वलसाठी हातातलं दोन आणले होते पण एक तुटलं कालच ओढलं त्यांनी
कधी?
पप्पांनी. आणि हे बघा सर्वात छान मस्त अशी महादेवाची पिंड. हे बघा भद्री केदरी कोणच्या देवानं आणली विचारावं लागेल, मला पण नाही माहिती. कालच आणली आणि दिली, मला खूप आवडली, मला खूप दिवसापासून घ्यायची होती. हे असं ह्याच्यामध्ये पाणी टाकून दिवसभर पाण्याची गळती अशी महादेवाच्या पिंडीवर पडली पाहिजे. बघा किती छान आहे. मावशी गेलती, आई गेलती, देवाला गेलती, दोन धाम आणि चार धाम झाले त्यांचे. आता अष्टविनायकाला पण आलत्या, कालच आलत्या इथं आळंदीला देवला. अष्टविनायकमध्ये आज सोमवार आहे, शेवटचा सोमवार श्रावण महिन्यामधला. आज गेल्यात भीमाशंकरला. आज खूप गर्दी होती तिथं, तिकडे गेलेल्यात. आता दर्शन वगैरे झालेले त्यांचं, आता खाली आल्यात आणि खा जेवण वगैरे राहिले. तर महाराजातर्फेच असते त्यांची ट्रिप, म्हणजे ट्रॅव्हल्सनीच असते त्यांचे सगळे चारधाम ट्रॅव्हल्सनीच झाले. आणि अष्टविनायक राहिलं होतं, मग ते पण म्हणल्या करू करू लगेच आता नाही का, कामं वगैरे काही नव्हते गावाकडे सध्या, कामं झाले सगळे, पाऊस पण सुरू होता, त्याच्यामुळे अष्टविनायकला आलते ते, काल भेटले आम्हाला. त्यांच्यासाठीच मी भाकरी वगैरे बनवल्या होत्या, ठेचा हे ते नाही का. आणि मग काल तिला मावशीने मला हे बांगड्या वगैरे हे सामान तिकून आणलं होतं ना, भद्री केदरीला गेलं तर तिकून आणलेलं होतं, पण कोणत्या देवानं आणलं ते मला नाही माहिती, आता विचारावं लागेल फोनवर. आणि ह्याचा ह्या महादेवाचा अभिषेक करूनच नंतर आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची असते. मला खूप आवडले, छान आहे मस्त. जय बाबा काय बर बर्मानी बर्मागिरीचा आहे बहुतेक, हे बर्मागिरी तिकडे गेले होते. हे असं आणलंय माझ्यासाठी सर्व. आईची मावशीची खूप नाही नाही का मुलींसाठी काय काय आणायचं बांगड्या वगैरे अशी यात्रेला गेल्यावर. ती पहिली पद्धत अशी आपल्याला तर भरपूर असते, पण तिकडून आणलेलं काय नाही का हौशेने घालते, पण थोडेसे मला असे मोठे होते, बघू मला नाही आले तर माझ्या बहिणीला वगैरे देईल, थोडे मोठे वाटते, थोडी छोटी साईज आणायला पाहिजे. सगळ्यांना सारखे आणले, आम्ही चौघीजणी ना, चौघींना आणले आणि त्यांच्या सुनांना पण घेऊन आल्यात. असं आईची आणि मावशीची माया वेगळीच असते नाही का. प्रज्वलसाठी पण काय आणायचं मुलांना म्हणून त्याला हातातलं आणलंय. आणि ते कसं ओढलं की एक ओंकारला पण आणलं होतं पण तुटलं ते. आणि काल प्रज्वलला पैसे पण दिले त्यांनी. ते म्हणले जा तुला काय खायचंय, समोसे वडापाव काय खायचं तर खा. पण आम्ही म्हणलं तर आता सर्दी पाऊस पण आहे त्याच्यामुळे बाहेरचं काहीच खात नाही, त्याला सर्दी पण झाली आणि आम्हाला बाहेर पण जायचं त्याच्यामुळं आजारी नाही पडायचं, घरचंच खायचं, गरम पाणी प्यायचं. हे खूप पाऊस आहे, ऊन पण पडा नाही आता. पण त्यांना भेटाय भेटण्यासाठी मंदिरात जावं लागलं आणि स्वयंपाक पण केलता, स्वयंपाक पण त्यांना द्यायचा होता आणि खूप उशीर झाला होता, नऊ वाजले होते काल त्यांना रात्री. आणि नंतर त्यांना तिथून आळंदीला जाऊन तिथं जेवण वगैरे करायचे होते, मठावर थांबणार होते मुक्कामाला, इथंच म्हणले होते, पण ते महाराज कसं नाही थांबून देत. म्हणलं होतं इथं थांबा आणि सकाळी जा, आळंदीला सोडू तुम्हाला. पण महाराज म्हणले नाही, तसंच सगळेजण इकडे तिकडे गेले, आपल्याला पुढं जायला उशीर होईल, त्याच्यामुळे त्यांनी नाही थांबून दिलं. मग मावशीचे त्यांचे चार धाम केल्यामुळे सगळ्यांचे आम्ही पाया बिया पडलो. त्यांना घरी नाही येता आलं म्हणून तिथंच त्यांना पैसे वगैरे दिले ब्लाऊज पीस घ्यायला. मावशीच्या नंदा ते होते सगळ्यांना आणि त्यांनी पण प्रज्वलला रिटर्न पैसे दिले. मग साड्या नाही घेता आले, गेले गेल्या वेळेस आलते का तेव्हा घेतल्या होत्या त्यांच्या नंदाला साड्या, तर ते नको म्हणलं कशाला उगाच काय घेते नाही का. चला बाय.